भविष्य आपल्या समोर येतंय. आदरणीय आमदार साहेबांच्या मंचकाच्या दिशेने.
नगरपालिकेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि सर्वच्या सर्व नगरसेवक या ठिकाणी निवडून आणायचे. आज या ठिकाणी अजून आमचे दादा नगरसेवक व्हायचे आहेत, तरी त्यांचं लगेच मला सांगितलं त्यांनी सिटी सर्वेचा विषय घ्या. मी तुम्हाला सांगतो, जास्त नाही 2 ते 2.5 महिन्यामध्ये आपल्याला आपली प्रॉपर्टी कार्ड देण्याची जबाबदारी माझी. कारण मागची सुद्धा जी काय आपले रहिमतपूरचा बी बऱ्याच दिवसाचा विषय राहिलेला होता सर्वेक्षणचा, त्यावेळेला सुद्धा ह्या मंडळीने माझ्याकडे पाठपुरावा केला होता आणि त्यासाठी स्पेशल माणूस आपण इथं दिला होता. मी आमदार नसताना, आता तर मी आमदार आहे, पाहिजे ती शासकीय यंत्रणा तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकतो. एकदा असं जिथं आल्यानंतर मला लक्षात आलं, मी पहिला जनता दरबार घेतला त्यावेळेला माझ्याकडे काही इथली मंडळी आली, तो म्हटले आमच्याकडे बघितलं तर 12-13 जणांच्या पेक्षा जास्त लोकांना इथं रेशनिंग मिळत नाही. ती पण 12-13 जण आहे ती चांगली बंगलोवाली ती त्यासनीच फक्त रेशन मिळतं, बाकीच्यांना काही रेशनिंग मिळत नाही. नक्की काय अडचण आहे? मला पण हे जरा विशेष वाटलं. आज एवढी मोठी लोकसंख्या आहे आणि इथं रेशनिंग मिळत नाही. मग त्याच ठिकाणी मी तहसीलदारांना सांगितलं की हेही अशा अशा पद्धतीची आमच्या नहरवाडीची अवस्था आहे. खरं तर इथं फार गरजू कुटुंब आहे आणि ह्याच मंदिरामध्ये आम्ही तहसीलदार यांना बोलवून घेतलं. सगळे पेपर इथं आता रणजित असतील, ह्या सर्व मंडळींनी, ह्या गावातल्या मंडळींनी एकत्र केले, त्या पेपरचा पाठपुरावा केला आणि एका वेळेला जवळपास 100 लोकांना आपण रेशनिंग कार्ड चालू करून दिले, रेशनिंग चालू करून दिले. ह्याच्या आधी लोकप्रतिनिधीकडे गेलं की उडवा उडवीचीच उत्तर असायची, पण मी तळागाळापर्यंत काम करणारा माणूस आहे, त्यामुळं आणि मला न झालेलं काम करण्यात फार मोठा इंटरेस्ट असतो. जे काम होत नाही त्याच्यावर माझा जोर असतो. तुम्हाला सांगतो, जवळपास आता पाल इंदोली उपसा सिंचन योजनेला जुने लोकप्रतिनिधी म्हणायचे की तारळी धरणात पाणी शिल्लक नाही म्हणायचे. आज मी आमदार झालो, आदरणीय फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता की ह्या ठिकाणी ह्या 100 मीटर हेडला मी पाणी देतो. मी 100 नाही तर 145 मीटर हेडला पाणी नेलं, आरक्षित पण करून दिलं.
आज नागझरीचं GR ह्या 4 तारखेला निघेल, तुम्हाला सांगतो. नागझरीला सुद्धा 2500 हेक्टरला पाणी आरक्षित करून देतोय 0.26 TMC. ह्यांनी सांगितलं होतं की ह्या गोष्टी होऊ शकत नाही, कुठनं आणू? अरे शोधलं तर सगळं सापडतंय, तुमची मानसिकता असणं गरजेचं आहे. मी आज बघितलं, आज या गावामध्ये सुद्धा एक ठराविक मंडळीने असं काय चित्र तयार करून ठेवलंय की आम्ही म्हणजेच गाव आणि आमच्या विरोधात जर कोण कुठं गेला तर मग काय त्याचं खरं नाही. मग कुठं रस्ता अडव, कुठं पाणी अडव, दुसरं काय पहिल्यापासून तेच पद्धतीनं आजपर्यंत त्यांनी राज्य केलेलं आहे. मी आज तुम्हाला सांगतो, कोणीचा जर कोणी रस्ता जर अडवला ना तर तुम्ही माझ्याकडे या, एक फोन पण करा आणि माझ्याकडे या. 43 ब खाली परमनंट रस्ता करून दिला मग समजायचं त्या रानात, फक्त त्याला पर्यायी रस्ता नाही पाहिजे. मग तुम्ही मागल ना मधनं तर मधनं काढून देतो तुम्हाला रस्ता, काळजी करू नका, फक्त अडवलाच पाहिजे. कारण आपली पद्धत कामाची वेगळी आहे आणि सरकारनं पण आता त्या गोष्टी आहेत, कारण ह्यासनी माहिती आहे, जुन्या नेत्यांची खोडी माहिती आहे आमच्या सरकारला काय आहे ती, रस्ता अडवायचं, पाणी अडवायचं, आडवाडवी जिरवा जिरवी, दुसरं काय करायचं नाही. त्यामुळं त्याच्यावर जाली मिलाच काढलाय की ज्याला जायला रस्ता नाही त्याला आता तर चांगला 4 मीटरचा म्हणजे 12 फुटाचा रस्ता द्यायचं, अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. या गावामध्ये खरं तर आज मला समाधान वाटलं आल्यानंतर, कारण मी विधानसभेला आलो, बाहेरचीच गर्दी घेऊन आलो होतो, कारण इथं बाहेर कोणी यायचं धाडस करत नव्हते, म्हणजे अशी परिस्थिती होती. पण खरं तर एक चांगलं आहे की मला त्यावेळेला सुद्धा इथल्या मंडळींनी फार चांगलं सहकार्य केलं. 915 मतदान झालं होतं इथं, त्या 915मध्ये मला 475 मतं दिलीत लोकांनी. म्हणजे इथं मी लीडमध्येच आहे, म्हणजे एवढी दाबादाबीने एवढंही असून पण आता एवढी सगळी बाहेर आलाय तुम्ही, म्हणजे अगदी किती पण कमी जरी झालं तरी 60% आत येणार नाही, हे मला खात्री आहे. आणि त्या पद्धतीनं तुम्ही 100% मला मत या ठिकाणी आमच्या सर्व उमेदवारांना मतदान कराल. आज तुम्हाला सांगतो, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. आज रहिमतपूर नगरपालिकेमध्ये जे काय आता येणार या ठिकाणी जी काय नगरपालिकेमध्ये सत्ता ही भारतीय जनता पार्टीचीच येणार आहे. त्यामुळं नेहरवाडीतले नगरसेवक सुद्धा भारतीय जनता पार्टीचे असले पाहिजेत, ह्याची काळजी घ्या. राहिलेला जो काय प्रलंबित विकास, 100% आहे. त्यामुळं ह्या वेळेला आपण ताकदीनं या ठिकाणी बाहेर पडा. फार कोणाच्या दबावाला, बाकीच्या गोष्टीला बळी पडू नका. भावकी असली एक म्हणून काय कधी काय मतदानाला काय कोणी बांधील असायचं काय कारण नाही, मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, तुम्ही लग्नाला जावा, बारशाला जावा, इतर सगळ्या कार्यक्रमाला जावा, शेवटी आपण एकमेकासाठीच आहोत. पण भावकी एक आहे म्हणून मतदान दिलं पाहिजे असा काही कुठं कायदा नियम नाही. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो. ज्या विचाराला आपण मत देणार आहे त्या विचाराच्या माध्यमातून आपल्या गावाचा, आपल्या लोकांचा विकास झाला पाहिजे आणि ही भूमिका घेऊन आपल्याला पुढे जाणं गरजेचं आहे. आज एक वर्षामध्ये आम्ही 21 जनता दरबार घेतलेत. आज 5 वर्ष आपण आमदार असणार आहे, 100पेक्षा जास्त जनता दरबार होतील. एका जनता दरबारला किमान 250 ते 350 लोकांचे प्रश्न सुटतात. मी 250च पकडतो. आज 100 जनता दरबार झाले तर मी 25,000 कुटुंबांचे प्रश्न सोडवणार आहे. आज 25 वर्षात त्यांना 25,000 लोकांचे प्रश्न सोडवता आले नाही का, तर त्या ठिकाणी असणारं नेतृत्व हे बिनकामाचं होतं. आणि आज या रहिमतपूर नगरपालिकेत सुद्धा जे काही नेतृत्व होतं, 25 वर्ष ज्यांनी राज्य केलं, ते आज प्रश्न तसेच आहेत. त्यामुळे हे बिनकामाचं नेतृत्व या ठिकाणी आपल्याला घरी घालवायचं आहे आणि त्यासाठी आता रहिमतपूर आणि आपण सर्वांनीच कंबर कसलेली आहे. नाहीतर असं इथं आल्यानंतर एवढी गर्दी आणि एवढं पदयात्रा आणि एवढी सभा, खरं तर एवढी थंडी वाजते, मला सुद्धा असं वाटतंय की तुम्हाला जास्त त्रास न देणं चांगलं, पण नेरवाडीत बोलणं गरजेचं आहे, नाहीतर परत घोटाळा व्हायचा, तर ते घोटाळा नाही झाला पाहिजे ह्याच्यासाठी बोलणं फार गरजेचं आहे. त्यामुळे आज आपण खरं तर एवढ्या थंडीत सुद्धा सर्वजण उपस्थित राहिलेला आहे. आज या गावचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे पानंद रस्त्याचा. पानंद रस्त्यासाठी आता हे सरकार सकारात्मक आहे. आपण जवळपास 1 किलोमीटरला 18 लाख रुपये देतोय. मध्येच आपण जवळपास पानंद रस्त्यासाठी 5-5.5 कोटी रुपये आणलेले आहेत आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ॲडिशनल पैसे आपल्याला मिळणार आहेत. मला आठवतं या ठिकाणी चाळ भरायचा चालला होता पानंद रस्त्याला आणि इथं मशिनरी अडवली होती. पहिल्यांदा कुठे इथल्या नेत्यांच्या जवळ गेली होती मंडळी, त्यांनी सांगितलं परवानगी काढली का. आता परवानगी जर काढली असती तर मशिनरी पकडली असती का मला सांगा. पुन्हा वरिष्ठ नेत्यांच्याकडं त्यांनी पण सांगितलं रॉयल्टी भरली का. आणि परत शेवटचा पर्याय म्हणून माझ्याकडे, काय मी आमदार नव्हतो त्यामुळे आमच्याकडे शेवट होता त्यावेळेला.
मग मला फोन आल्यानंतर संबंधित तिथं पलीकडनं सर्कल आले होते, कामेरी अंगापूर ते तलाठी सर्कल, आणि ती आम्ही यंत्रणा घेऊन जाणार आहे म्हणत होते. मी तिथनंच पहिल्यांदा तहसीलदारांना फोन केला आणि ह्यांना सांगितलं तुमचा फोन चालू असू दे, स्पीकरवर फोन लावला आणि त्यांना सांगितलं तर तिथं मशिनरीला जर तुम्ही हात लावला तर मी आहे आणि तुम्ही आहे. हा पहिला विषय. एक तर लोक स्वतःच्या लोकवर्गणीतनं या ठिकाणी रस्ते करतायत आणि तुम्ही एवढे मोठे ढीग आहेत की ते त्यावेळेला त्या कॉन्ट्रॅक्टरनं त्या वाळूवाल्यांनी पसरून द्यायला पाहिजे होते, ते पसरलेले नाहीत. आम्ही सिंगल नेतोय, तुमची काय अडचण आहे? त्या ठिकाणी मग तहसीलदारांनी सांगितलं माझी काहीच अडचण नाही, तुमचं सरकार आहे त्यामुळे आम्हाला ऐकलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की ह्यांचं जोपर्यंत सगळं भरायचं होत नाही तोपर्यंत तिकडे फिरकायचं नाही. आम्ही आमदार नव्हतो त्यावेळी ही परिस्थिती होती. आज तर आपण आमदार आहे, या ठिकाणी जे काय पानंद रस्त्याचे विषय आहेत आणि ऑलरेडी मी आता मशीन पण दिले, चालू पण झालंय रहिमतपूर विभागामध्ये मुरमीकरणासाठी. हां, तिथं आपण जवळपास एक पोकल्यान त्या लागणाऱ्या 3-4 टिप्पर जी लागती ती यंत्रणा आणि मुरुम पण तुम्ही फक्त दाखवायचं, आमचा आम्ही उचलतो, 1 रुपया डिझेलला द्यायचा नाही, बाकीचं काय करायचं नाही. आणि फक्त इथंच नाही तर अख्ख्या मतदारसंघात 7 ठिकाणी एका वेळेला कामं चालू आहेत. पण माणसं काय करतात, एका गावात गेले की महिना महिना मशीन सोडत नाहीत. त्यामुळं आज ना उद्या येणाऱ्या काळामध्ये आपले सर्वच्या सर्व कॅनॉलचे रस्ते असतील, पानंद रस्ते असतील, आमची भूमिकाच आहे. या ठिकाणी कृष्णा खोऱ्याची मशिनरी मी वापरतो बघा रिटून, अजिबात बाकीचा काही विषय नाही आणि सगळ्यांचे रस्ते करून देणार आहे. ज्या वेळेला एक आमदार बदलला की एवढं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तुम्हाला बदल घडतोय. आज तुम्ही रहिमतपूर नगरपालिकेचा नगराध्यक्ष बदला, 100% येणाऱ्या काळामध्ये 5 वर्षानंतर, मी आजच सांगितलं सगळ्यांना, उद्या ह्या नहरवाडीच्या प्रभागाचं सुद्धा व्हिडिओ शूटिंग केलं जाणार आहे, ज्या दिवशी आमच्याकडे सत्ता येईल त्या दिवशी. आणि 5 वर्षानंतर ह्याचा लेखाजोखा या ठिकाणी किती काम झालं हे सुद्धा आपल्याला पुन्हा व्हिडिओ शूटिंग करून तुम्हालाच दाखवायचं आहे. मग त्या नगरसेवकाचा सगळा हिशेब आपल्याकडे असेल. कोणी म्हणायचं ना ही मी केलं, ही नव्हतं, ही करणार आहे, केलेलं या ठिकाणी 5 वर्षामध्ये दाखवू का, तर आपल्याकडे केंद्रामध्ये राज्यामध्ये आपली सत्ता आहे आणि रहिमतपूर नगरपालिकेत सुद्धा आपली सत्ता असणार आहे. मला जरा मगाशी एक फोन आला, म्हटले जरा आता काही सभा पुन्हा आहे नाही काय माहीत नाही, पण जरा काल बरेचसं काय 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 तुमच्या सगळ्यांच्या म्हणले बोलणं झालेलं आहे. काही मंडळी त्यांच्या बरोबर होती त्यावेळेला, आदरणीय मग त्यांना कोण सचिन बेलागडे असतील, आदरणीय त्यांच्याबरोबर असणारे किरण ताते असतील, ही सगळी आदरणीय होती त्यावेळेला. पण ज्या दिवशी ह्यांनी त्यांना सोडलं त्या दिवशी ह्यांची चिनपाट झाली.
म्हणजे अरे काय तुमची नीतिमत्ता आहे? तुमच्याबरोबर होती त्यावेळेला ती नेते होते, आदरणीय होते, आणि तुमच्यापासनं बाजूला तुमचे नाहीत विचार पडले. 25 वर्ष तुमचं तेच तेच ऐकून कंटाळली ती पण मंडळी. त्यांना सुद्धा लक्षात आलं की आपण जर बदल केला तर काहीतरी चांगलं घडल, आणि समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून त्यांनी बदलाच्या दिशेनं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला की हसनी एवढं काय त्याचा राग आला की चिनपाटाव आले. की चिनपाटाव, पण चिनपाट काय असतात ते या ठिकाणी त्यांना समजेल की आपण एखाद्या माणसावर अशा पद्धतीनं चुकीचं ज्या वेळेला बोलतो आणि असे शब्द कधी येतात तर ज्या वेळेला आपल्या पायाखालची वाळू सरकते तर समोर पराभव दिसू लागतो, त्यावेळेला माणूस अशा पद्धतीनं आपण पण ती सायकॉलॉजी लक्षात घेतली पाहिजे. दादा आता लय त्यांच्याकडे लय लक्ष न देता दुर्लक्ष केलं पाहिजे असं मला वाटतंय. अजून 2 दिवसात बरंचसं तोंड जाईल, तोंड सुटल, पण आम्ही कधीही कोणाला अजिबात वाईट बोलणार नाही. पण मतदार त्याचा हिशेब 100% या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाहीत ही मला खात्री आहे. खरं तर रेल्वेच्या कामामुळं आपला जो काही रस्ता होता तो आता खराब झालेला आहे. मी आज जर इकडं मला सांगा प्रचाराला आलो नसतो तर मला कळलं असतं का तो रस्ता खराब झाला आहे ती. आज मला ते लक्षात येतंय ना की बाबा ह्याला कुठंतरी बजेटमध्ये येणारे घेतला पाहिजे, नाहीतर पुन्हा ह्यांसनी इथून रहिमतपूरला जायला 1.5 तास लागेल. त्यामुळं येणाऱ्या बजेटमध्ये आपलं हे सुद्धा काम 100% आम्ही घेऊ, जेणेकरून ही आमची जबाबदारी आहे. ह्या रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल, ह्या गोष्टी देणं ही आमची जबाबदारी आहे. पाणी तर तुम्हाला मी देतोयच, ड्रेनेजची व्यवस्था चांगल्या पद्धतीनं करून देतोय, जे काय राहिलेले अंतर्गत जे कॉन्क्रिटीकरण असेल, जे काय राहिलेली कामं असतील, स्मार्ट स्कूलच्या माध्यमातून तर चांगल्या पद्धतीच्या डिजिटल रूम आपण करून देणार आहे की त्या माध्यमातून ह्या मुलांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळणं गरजेचं आहे. खरं तर दादा सासूरव्याला आपले त्या ठिकाणी स्मार्ट स्कूल दिलं होतं. जाग्याचा प्रॉब्लेम आला, समजलं रे समजलं की पहिला मी इथं कोणाला विचारलं सुद्धा नाही की नेहरवाडीला चांगली शाळेची इमारत दिली पाहिजे, का तर मी मतदानाच्या वेळेला इथं आलो होतो आणि इथं गरज आहे आणि या ठिकाणी लोकसंख्या ह्या लोकांना या ठिकाणी इथं सोय झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून न विचारता कोणाला सुद्धा फोन केला नव्हता की इथं बाबा शाळेची इमारत देऊ का म्हणून, का तर हे अधिकार आमदारांना आहेत. आज प्रत्येक जे काही या ठिकाणी त्यांच्या केंद्र शाळा आहेत त्या प्रत्येक केंद्र शाळेतली कोणती शाळा घ्यायची ह्याचा अधिकार आमदारांना दिले, त्यांनी सुचवायची ती शाळा घेतली जाते. त्यामुळे आम्ही पहिल्यांदा नेहरवाडी सुचवली, म्हणजे आमचं विकासाकडे लक्ष आहे.
लोक यावं मागावं मग आपण द्यावं ही आमच्याकडे पद्धत नाही. पण आजपर्यंतची सवय लागली होती की 10 एलपाट मारायला लावायचं, त्यावेळेला काम द्यायचं म्हणजे त्या माणसाला त्याची व्हॅल्यू वाटली पाहिजे. पण आमच्याकडे ती पद्धत नाही. आम्ही कोटीमध्ये पैसे आणतो, लाखातलं हिशेबच करत नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जे काय आपलं प्रलंबित सगळे जे काही विषय असतील हे 100% आपण लवकरात लवकर या ठिकाणी पूर्ण करू आणि त्या माध्यमातनं जे राहिलेला काही विकासात्मक जो आपला अजेंडा आहे त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं आपण यामध्ये नियोजन करून आपल्या जे काही विकास कामामध्ये जे काय राहिलेल्या अडचणी आहेत त्या 100% पूर्ण करू असं आपल्याला अभिवचन देतो. खरं तर फार उशीर झालेला आहे आणि आपल्या असल्या थंडीतसुद्धा आपण एवढा वेळ या ठिकाणी बसलेला आहे. खरं तर मला सुद्धा ते बरं वाटलं ना, पण हे बोलणं पण फार गरजेचं होतं, कारण मतदानाला तर 2च दिवस राहिलेले आहेत आणि चर्चा झाली पाहिजे, विचारविनिमय झाला पाहिजे, लोकांना आपलं विजन समजलं पाहिजे. आणि ह्या जर गोष्टी नाहीच समजल्या आणि आपण तर एक वर्षामध्ये करून दाखवलं. आता बरंचसं काय बोलण्यासारखं आहे, पण आता इथं आज बोलून त्याचा उपयोग नाही, का तर वेळ कमी आहे. पण नंतर ज्या दिवशी इथं विजय सभा आम्ही घेऊ त्या सभेमध्ये विस्तृत आपण या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करू. पुन्हा एकदा आपण एकच लक्षात ठेवायचे की आज नेरवाडीला 2 प्रभागामध्ये असल्यामुळं तुमच्याकडे 4 या ठिकाणी नगरसेवक असणार आहे, त्यामुळे तुमची सेवा फार चांगल्या पद्धतीनं होणार आहे. त्यामुळं आपण फक्त कमळ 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 अशा पद्धतीनं मतदान कराल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.